नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, प्रेफरन्सेस तुम्ही LOCK केल्यानंतर प्रेफरन्सेसची तुम्ही जी पा पी डी एफ डाउनलोड करून घेताय त्याच्यामध्ये पहा बऱ्याच उमेदवारांचे असे प्रश्न आहेत की त्या पी डी एफमध्ये आमची पा साईन येत नाही. तर या संदर्भातील माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जी साईन आहे ती येत आहे किंवा नाही. तर पहा, या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस पहा ऑनलाईन डिक्लेरेशन वगैरे पहा, म्हणजे तुमचा प्रेफरन्स पहा LOCK करता त्यावेळेस पहा डिक्लेरेशनच्या खाली तुमची साईन या ठिकाणी पहा दिसते. परंतु ज्यावेळेस तुम्ही ही पी डी एफ पहा डाउनलोड करून घेता, म्हणजे तुम्ही LOCK केलेली जी प्रेफरन्स आहे त्याची पी डी एफ डाउनलोड करून घेता, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची तुमची पी डी एफ असेल. या ठिकाणी अर्जदाराचं नाव असेल, तुम्ही प्रिंट कधी घेतलेली आहे ती डेट तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा आणि वरती पहा आलेला आहे पण लॉक्ड प्रेफरन्सेस. आता ही तुमची सगळी लिस्ट असेल तर या ठिकाणी तुमचं नाव आहे आणि पुढे फक्त वरती सही असं लिहिलेलं आहे, तर या ठिकाणी तुमची साईन येत नाही, लक्षात ठेवा. कारण बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की साईन नाही म्हणजे या ठिकाणी आमचं काही चुकलेलं आहे का, तर असं बिलकुल नाही. या ठिकाणी कोणाचीही पा साईन येत नाही. फक्त तुम्ही जे ऑनलाईन या ठिकाणी आपण बघतो की प्रेफरन्स तुम्ही LOCK केल्यानंतर जे डिक्लेरेशन वगैरे येते, यादी येते, तर त्याच्यामध्ये फक्त साईन येते आणि वरच्या बाजूने फक्त फोटो आहे. परंतु आपण जे पा प्रिंट किंवा पी डी एफ डाउनलोड करून घेतो त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची पा सही नाही, फक्त खाली तुमचं नाव आहे. तुमचं नाव असेल तर या ठिकाणी ते ओके आहे, बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी लॉक्ड ऑन हे फक्त बघा, लॉक्ड बाय बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरती लॉक्ड प्रेफरन्सेस आलेला आहे, म्हणजे तुम्ही जी प्रोसेस पा केलेली आहे ते योग्य आहे. या ठिकाणी तुमची डेट वगैरे असणार आहे. आता ही अशा प्रकारची ज्यावेळेस पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्याल किंवा प्रिंट काढाल त्यावेळेस फक्त हे चेक करा की सगळे प्रेफरन्सेस तुम्ही जे दिलेले आहेत, ऑर्डर जी दिलेली आहे ती योग्य आहे का. जर याच्यामध्ये काही बदल असेल तर मग तुम्ही पुढे अनलॉकचा ऑप्शन आहे तुम्हाला, तो यूज करून तुम्ही परत एकदा योग्य अशी प्रेफरन्सेस पा जनरेट करून ते योग्य प्रकारे पा LOCK करायचे आहे. तर हाच इश्यू होता, हाच एक मोठा प्रॉब्लेम होता. बरेच जण हे याच्यावरती पा प्रश्न विचारत होते आणि त्याबद्दल तुमचं जे डाऊट आहे तर ते मी या ठिकाणी पा क्लिअर केलेला आहे. तर पहा, व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.